पाकिस्ताननं भारताचा जो भाग बळकावला आहे, ज्याला आपण पाकिस्तान ऑक्युपाईड जम्मू आणि काश्मीर असं म्हणतो, या पी ओ जे केचा एक नेता आहे. त्या नेत्याचं नाव आहे चौधरी अनवरुल हक. या नेत्यानं दोन दिवसापूर्वी पाकिस्तानमधल्या एका महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये एक अशा प्रकारचं स्टेटमेंट दिलंय, ज्यामध्ये तो असं म्हणतोय की बलुचिस्तानमध्ये जर भारतानं अशाच पद्धतीने ॲक्शन चालू ठेवली तर पाकिस्तान भारतामध्ये काश्मीरपासून लाल किल्ल्यापर्यंत सगळीकडे हल्ले करेल, जशा पद्धतीनं त्यांनी रिसेंटली हल्ले केले. आणि तो असंही सांगतोय की आम्ही अशा पद्धतीनं भारताला लाल किल्ल्यावर मारलं की भारत अजूनही डेड बॉडीज मोजतोय. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या हल्ल्यानंतर मागच्या जवळजवळ दहा दिवसात ज्या काही घडामोडी घडल्या त्यामध्ये आतापर्यंत आपल्याला हे लक्षात आले की यामध्ये जैश ए मोहम्मदचा सहभाग असू शकतो किंवा इतर काही संघटनांचा पाकिस्तानमधून सहभाग असू शकतो. आणि पाकिस्तानच्या नेत्याचं हे स्टेटमेंट देखील आलंय, तरी देखील भारतानं ऑफिशियली पाकिस्तान विरुद्ध कोणताही स्टेटमेंट किंवा कोणतंही वाक्य अजूनपर्यंत उच्चारलेलं नाही. भारतानं असं म्हटलेलं नाही की हे दिल्लीमध्ये झालेले हल्ले पाकिस्ताननं केले आणि भारतानं असंही केलेलं नाही की पाकिस्तान विरुद्ध जे ऑपरेशन सिंदूर चालू होतं ते ऑपरेशन सिंदूर पुन्हा एकदा त्या अंतर्गत हल्ले चढवलेत. म्हणजे भारत एवढं सगळं होऊन गप्प का आहे असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. पाकिस्तानचा नेता जर स्पष्टपणे सांगतोय की आम्ही हल्ले केले तर भारत हे स्पष्टपणे का सांगत नाही किंवा पाकिस्तानवर हल्ला का करत नाही? याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सगळ्यात अगोदर बघूया पी ओ जे केचा पंतप्रधान असलेल्या चौधरी अनवरुल हक यानं काय म्हटलंय.
कि मैंने ये कहा कश्मीर हाउस में बैठ के कि अगर नहीं बाज आओगे बलोचिस्तान को ब्लीड करने से तो लाल किले से लेकर कश्मीर के जंगलों तक तुम्हें घुस के मारेंगे। और अल्लाह के फजल करम से इस गुनाहगार के लफ्जों की अल्लाह पाक ने हुर्मत रखी। चंद दिनों बाद हमारी मुसल्ह अफवाज ने, हमारे शाहीनों ने अंदर घुस के मारा और ऐसा मारा आज तक तैयारों की गिनती पूरी नहीं हुई।
पी ओ जे केच्या या पंतप्रधानानं, म्हणजे पाकिस्तानमध्ये जी एक प्रोव्हिन्स आहे, एक राज्य आहे असं म्हणू शकतो आपण, पी ओ जे के म्हणजे पाकिस्तान ऑक्युपाईड जम्मू अँड काश्मीर, तिथला हा पंतप्रधान आहे. म्हणजे एका मुख्यमंत्र्यासारखं स्टेटस असतं पण म्हणताना त्याला पंतप्रधान म्हणतात. हा पीएम होता ऍक्च्युली. याचा सतरा तारखेला याला पंतप्रधान पदावरून म्हणजे त्याच्या मुख्यमंत्री पदावरून काढलं गेलं आणि ते काढलं गेलं तेव्हाच हे त्याचं भाषण आहे. हे असं त्यानं बोलायचं कारण आहे, हा खरं तर पाकिस्तान तेहरीके इन्साफ म्हणजे इम्रान खान यांच्या पक्षाचा नेता होता आणि तो दोन हजार तेवीस पासून या पी ओ जे केचा पंतप्रधान होता. पण झालं असं की काही दिवसापूर्वी त्याच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव प्रस्ताव आणला गेला आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजे दोन तीन दिवसांपूर्वी हा अविश्वासाचा ठराव मान्य झाला. छत्तीस विरुद्ध दोन मतांनी याला त्या पंतप्रधान पदावरून म्हणजेच मुख्यमंत्री पदावरून काढलं गेलं. त्यावेळी त्यानं हे अतिशय रागाच्या भरात केलेलं एक भाषण होतं, ज्या भाषणाचा सरळ सरळ उद्देश असा होता की त्याला भविष्यात जर निवडणुका झाल्या पाकिस्तान ऑक्युपाईड जम्मू आणि काश्मीरमध्ये तर त्या निवडणुकींना इन्फ्लुएन्स करण्यासाठी त्याला या भाषणाचा वापर करता आला असता. त्याला भारतामध्ये पहलगाममध्ये जो हल्ला झाला, भारतातल्या लाल किल्ल्याजवळ जो हल्ला झाला, याचं श्रेय स्वतःकडे घ्यायचं होतं किंवा पाकिस्तानकडे घ्यायचं होतं आणि थोडक्यात असं सांगायचं होतं की आम्ही भारतामध्ये दहशतवादी हल्ला करायला मी सपोर्ट केला असं दाखवून त्याला मतं घ्यायची होती. त्याचा हा एक छोटासा उद्देश या भाषणाचा असू शकतो. पण इथं महत्त्वाचा प्रश्न हाही आहे की पाकिस्तानमध्ये अशा प्रकारचं एक स्टेटमेंट दिले जातं, पण पाकिस्तान सरकारनं ते कुठेही त्याचा निषेध केलेला नाही किंवा असंही म्हटलेलं नाही की हे स्टेटमेंट चुकीचं आहे आणि पाकिस्तान सरकारचा या स्टेटमेंट बरोबर काही संबंध नाही. म्हणजे थोडक्यात पाकिस्तान सरकार देखील असंच म्हणतंय की जे काही तो म्हणतोय ते बरोबर आहे. त्याच्या भाषणामध्ये तो एक उल्लेख करतोय तो म्हणजे बलुचिस्तानचा, आणि तो असं म्हणतोय की भारत बलुचिस्तानमध्ये जे काही करतोय ते जर थांबवलं नाही तर आम्ही काश्मीरमध्ये भारतामध्ये हल्ले करत राहू. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की पाकिस्तानचा बलुचिस्तान हा प्रॉब्लेम हा अतिशय मोठा झालेला आहे. बलुचिस्ताननं तर स्वतःचं स्वातंत्र्यच घोषित केलेलं आहे आणि बलुचिस्तानमध्ये मागच्या महिन्याभरात म्हटलं तरी तीस सप्टेंबरला एक हल्ला झाला होता, एक सुसाईड अटॅक होता, ज्यामध्ये पाकिस्तानच्या पॅरामिलिटरीच्या हेडक्वार्टर्सवरती हल्ला झाला, ज्यामध्ये पॅरामिलिटरीचे दहा जवान मारले गेले. त्यानंतर पाकिस्तानची एक जाफर एक्सप्रेस नावाची ट्रेन जाते, या ट्रेनचा रूट देखील एक्सप्लोजिव्ह लावून उडवून देण्यात आला. अशा घटना पाकिस्तानमध्ये आणि विशेषतः बलुचिस्तानमध्ये वारंवार होत आहेत. त्यामुळे पाकिस्तान त्या गोष्टींसाठी अतिशय त्रस्त आहे आणि म्हणून पाकिस्तान कुठल्याही दहशतवादी हल्ल्यांना, भारतामध्ये ज्या दहशतवादी हल्ले होतात त्यांना आपण जबाबदार आहे असं सांगायचं काम करतोय, कारण त्याला आपल्या लोकांना देखील दाखवायचं आहे की आपण देखील काहीतरी करतोय. बलुचिस्तानमध्ये जे होतंय त्यासाठी भारतानं कधीही त्याची जबाबदारी घेतलेली नाही. भारताचा आणि बलुचिस्तानचा काहीही संबंध नाही असं भारतानं अनेक वेळा सांगितलंय. पण तरीही पाकिस्तान सध्या अफगाणिस्तान बरोबर काही दिवसापूर्वी म्हणजे मागच्या महिन्यातच एक युद्ध झालेलं आहे, त्यामुळे पाकिस्तान हा सध्या युद्धाच्या वातावरणात आहे आणि पाकिस्तानचे आणि अमेरिकेचे जे संबंध चाललेले आहेत मागच्या काही दिवसात जर बघितलं, विशेषतः ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानचे जनरल आसिम मुनीर अनेक वेळा अमेरिकेला जाऊन आले, पाकिस्तानचे पंतप्रधान जाऊन आले. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्प आणि पाकिस्तानचं अतिशय चांगलं रिलेशन आहे. क्रिप्टोमध्ये देखील पाकिस्तान एक प्रकारे अमेरिकेला मदत करणार आहे. या सगळ्या गोष्टींच्यामुळं पाकिस्तानला आता एक कॉन्फिडन्स वाटतोय की कोणत्याही प्रकारचं युद्ध जर भारताबरोबर भविष्यात झालं तर अमेरिका खुलेपणानं भारताच्या विरुद्ध पाकिस्तानला मदत करेल. खरं तर हा पाकिस्तानचा गैरसमज आहे, पण तरीही पाकिस्तानला सध्या असं वाटतंय आणि त्याच जोरावर म्हणजे त्याच गुर्मीमध्ये पाकिस्तानमधून सध्या अशा प्रकारचे स्टेटमेंट्स येत आहेत. पाकिस्तानचे डिफेन्स मिनिस्टर ख्वाजा आसिफ देखील असं म्हणतायत की आम्ही असं कधीच म्हणत नाही की भारत हल्ला करणार नाही, मला असं वाटतं की भारत एखादा हल्ला करेल आणि त्यासाठी आम्ही तयार आहोत. म्हणजे हे म्हणण्याचा उद्देशच असा आहे की पाकिस्तानला असं वाटतंय की आता एखादं युद्ध व्हायलाच पाहिजे, जेणेकरून आता पाकिस्तानकडे जास्त रिसोर्सेस आहेत, जास्त पैसा आहे, चीनची मदत मिळू शकते, अमेरिकेची मदत मिळू शकते. या सगळ्या गोष्टींच्या जीवावर पाकिस्तान आगीशी खेळण्याचा प्रयत्न करतोय. पण तरीही भारत इथं सावध का आहे, भारतानं अजूनही पाकिस्तानचं का नाव घेतलं नाही, हा प्रश्न तुमच्या मनात असेलच. दिल्ली ब्लास्ट बद्दल जर तुम्ही बघितलं तर दिल्ली ब्लास्ट संदर्भात ज्या ज्या लोकांना अटक केलेली आहे, मग ते डॉक्टर असतील किंवा डॉक्टर नसतील, जे सगळे दहशतवादी अटक केलेले आहेत काश्मीरमधून, हरियाणामधून, दिल्लीमधून किंवा अगदी गुजरातमधून, हे सगळे दहशतवादी जैश ए मोहम्मदसाठी काम करू देत किंवा the resistance फ्रंटसाठी काम करू देत, कुठल्याही दहशतवादी संघटनेसाठी काम करत असले तरी हे सगळे दहशतवादी भारताचे नागरिक आहेत. म्हणजे एक प्रकारे ते भारतात राहून भारताच्या विरुद्ध लढत आहेत. त्यामुळं पाकिस्तानला डायरेक्टली ब्लेम करायला भारताला इथं थोडीशी अडचण येते की या सापडलेल्या दहशतवाद्यांच्या पैकी एकही पाकिस्तानचा नागरिक नाही. जसं मुंबईच्या सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या बाबतीत घडलं होतं, पार्लमेंटच्या अटॅकच्या बाबतीत घडलं होतं, असं इथं होताना दिसत नाही. इथं पूर्णपणे सापडलेला प्रत्येक दहशतवादी हा भारतीय आहे. म्हणजे भारतातलं जे हाफ फ्रंट वॉर आपण असं म्हणतो, हे हाफ फ्रंट इथं भारताच्या विरुद्ध काम करते. त्यामुळं पाकिस्तानच्या दृष्टीनं पहलगाम जसा पाकिस्तान आणि भारताच्या बॉर्डरवर असणारा एक भाग होता, त्यामुळं पहलगाममध्ये आपण असं म्हणू शकत होतो की काही दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला आणि ते पाकिस्तानच्या बॉर्डरमध्ये घुसून गेले. पण भारतात जो आता हल्ला झालाय तो दिल्लीमध्ये झालाय, भारताच्या राजधानीमध्ये झालाय आणि आपण इथं असं म्हणू शकत नाही की पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी हल्ला दिल्लीत केला आणि ते निसटून पाकिस्तानमध्ये गेले, कारण त्यानंतर सर्व सिक्युरिटी टाईट केलेली होती, त्यामुळे अशा पद्धतीने कोणी निसटलं असं म्हणायला देखील वाव नाही आणि जे सापडले ते सगळे भारतीय आहेत. त्यामुळं भारत स्पष्टपणे पाकिस्तानचं इथं नाव न घेत याला हे कारण आहे. दुसरं, पाकिस्तान एक प्रकारे आगीशी खेळण्याचा प्रयत्न करत असला तरी पाकिस्तानला डोनाल्ड ट्रम्प यांच्या जीवावर आता जो कॉन्फिडन्स आलाय त्या जीवावर पाकिस्तान भारताला मुद्दाम ट्रॅप करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे एखाद्या युद्धामध्ये भारताला अडकवायचं आणि जगासमोर असं आपलं मत मांडायचं की आम्ही काहीही केलेलं नसताना भारतानं आमचं नाव घेतलं. खरं तर काश्मीरमधलेच तरुण भारताच्या विरुद्ध लढतायत आणि काश्मीरला स्वतंत्र करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे पुन्हा एक नॅरेटिव्ह सेट करायचं, पुन्हा एक नॅरेटिव्ह वॉर खेळायचं, जसं त्यांनी ऑपरेशन सिंदूर नंतर खेळलं.
त्यासाठी पाकिस्तान भारताला ट्रॅप करायचा प्रयत्न करतोय आणि भारत त्या ट्रॅपमध्ये फसायचं नाहीये म्हणूनच याबद्दल स्पष्टपणे भूमिका घेत नाही किंवा पाकिस्तानचं नाव घेत नाही. आणि जे ऑपरेशन सिंदूर अजूनही चालू आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं होतं, त्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत एकही हल्ला अजून पाकिस्तानवर झालेला नाही, याचं हे कारण आहे. बाकी चौधरी अनवरुल हक सारख्या एकदम टिनपाट नेत्याला खरं तर पाकिस्तानमध्ये देखील काही किंमत नाही. तो स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी जे काही बोलायचं आहे ते बोलतोय. हे सगळं जिओपॉलिटिक्सचा खेळ आहे. यामध्ये फक्त भारत पाकिस्तान नाही आहे, तर यामध्ये Bharat Pakistan, America, China, Russia हे सगळे आहेत. आणि या सगळ्यामध्ये प्रत्येक जण समोरचा किती वीक आहे हे शोधायचा प्रयत्न करतोय आणि तो वीक असताना तो हल्ला करायचा प्रयत्न करतोय. जे काही होतंय त्याच्याबद्दल आम्ही अपडेट सांगूच, पण भारत पाकिस्तानवर सध्या हल्ला का करत नाही किंवा स्पष्टपणे नाव का घेत नाही याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल अशी मी अपेक्षा करतो. याबद्दल तुमचं काय मत आहे? भारतानं पाकिस्तानवर हल्ला करायला हवा का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.